Sri Swami Samarth. येणाऱ्या गुरुवारपर्यंत स्वामीचा चमत्कार पाहायचा असेल तर एकदा श्रद्धेने मनापासून लिहून तर बघा Sri Swami samarth आणि मग बघा गुरुवारपर्यंत चमत्कार घडतो का नाही ते. Sri Swami samarth, Shri Gurudev Datta. चला तर शुभ सकाळ सर्वांना. शुक्रवार आहे आणि शुक्रवारची सकाळची रुटीन शेअर करीत आहे. चला पूजा वगैरे झालेली आहे, म्हणजे आता स्वयंपाक अगोदर करायची आहे, नंतर पूजा करायची आहे. कारण आज आलेलं होतं नळाला पाणी, तेवढ्यात पनीरची भाजी करायची होती. चला तर मग सिंपल पद्धतीने पनीरची भाजी करत आहे. चार ते पाच लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन कांदे ब उभे चिरून घेतलेले आहे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता याला न भाजता न तळता आपल्याला मिक्सरला एकदम स्मूथ बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता एक बटाटा चिरून त्याला छान अशा छोट्या छोट्या फोडी करून धुवून ठेवलेला होता, त्यातलं पाणी काढलेलं आहे. आणि जितका बटाटा घेतलेला आहे तितकीच फुलगोबी घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुवून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये बटाटा आणि फुलगोबी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे पंच्याहत्तर टक्के आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, तळून घ्यायची आहे. एकदा मिक्स भाजी अशा पद्धतीने करून बघा, मिक्स पनीरची भाजी खूप टेस्टी लागते. जोपर्यंत मी एडिट करीत आहे व्हिडिओ तोपर्यंत भाजी सगळी फिनिश झालेली होती, इतकी टेस्टी झालेली आहे, बोटं चाटून खातील अशा पद्धतीने भाजी होते. तर बघा बटाटा आणि फुलगोबी तळून झालेली आहे, बाजूला काढून ठेवलेली आहे आणि तेवढंच पनीर आहे. पनीर थोडंसंच आणलेलं होतं, म्हणलं त्याचीच भाजी सर्वांना पुरेल इतकी करूया. तर पनीर पण तळून घेतलेलं आहे आणि पनीर जास्त तळून घ्यायचं नाही, रब्बलसारखं होतं, त्यामुळं मी थोडंच तळून घेतलेलं आहे. सहसा मी भाजीमध्ये तळून पनीर वापरतच नाही, तसंच वापरते, पण आज ह्या भाज्या तळून घेतलेल्या आहेत ना, त्यामुळं पनीर पण तळून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये एक चमचा परत तेल घातलेला आहे आणि त्यानंतर जे आपण ग्रेव्ही काढलेली होती कांदा, लसण आणि टोमॅटोची, ती टाकलेली आहे. ती छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. अद्रक वगैरे काहीच घेतलं नाही, खोबरं नाही, अद्रक नाही, जितकं मसाले घेतले तेवढ्यामध्येच भाजी करत आहे. आता एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक मोठा चमचा धनेपूड घेतलेली आहे, एक चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं म्हणजे रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. आता मीठ नंतर टाकायचं आहे. ते मसाला टाकल्याबरोबरच लगेच हे सुके मसाले पण टाकून घेतलेले आहे, जेणेकरून मसाल्यामध्ये छान शिजल्या जातात, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर आता चवीपुरतं घालूया मीठ. फोडणीतच मीठ घालीत आहे मी, कारण सगळ्या भा मसाल्याला जे आहे ना मीठ पण लागतं, मसाला पण लागतं आणि खायला पण चव लागते छान. आणि जे कच्चे मसाले वापरले ते शिजले पण जातात. तर आता मसाला थोडा थोडा तेल सुटत आहे, तर मी त्यामध्ये दोन चमचे फ्रेश घरचं साय टाकलेली आहे आपल्या रोजच्या दुधावरची. तर साई टाकल्याबरोबर ना का आपल्याला पाच मिनटं सतत हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध फुटलं नाही पाहिजे, म्हणजे साय फुटली नाही पाहिजे. फुटली तर चव जाते भाजीची, त्यामुळे आपल्याला सतत हलवून घ्यायचं आहे. आता ही भाजी जे म्हणजे हे मसाला जे आहे ना आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता मसाला छान परतून झालेला आहे, पाहू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे, मस्त ग्रेव्ही आलेली आहे. आता यामध्ये आपण जे तळून घेतलेलं पनीर, बटाटा, फुलगोबी आहे ना ते टाकायचे आहे. त्यामध्ये तुम्ही शिमला मिरची, वटाणे हे सुद्धा मिक्स भाज्या तुम्हाला जे चवळीच्या शेंगा असतात त्या पण टाकू शकतात, खूप टेस्टी लागते, एकदा करून बघा. तुम्हाला जर ग्रेव्ही आवडत नसेल जास्त तर अशी सुकी सुकी डब्याला न्यायसारखी भाजी पण करू शकता. तर मी ही भातासोबत खायची आहे म्हणून मी ग्रेव्ही केलेली आहे थोडीशी. हे बघा अशा पद्धतीने सुकीसुद्धा करू शकता, एकदम हॉटेल स्टाईल भाजी लागते आणि खायला अप्रतिम लागते. तुम्ही हॉटेलच्या भाज्या खाणं विसरून जाल जर अशा पद्धतीने घरी भाज्या बनवल्या तर. तर बघा मग पाहिजे तितका रस्सा केलेला आहे. आता इकडं दुसऱ्या गॅसवर क कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये जिरा राईस करणार आहे. आता आमच्या घरी कसं आहे बघा, पनीरची, पालक पनीर अशा भाज्या केल्यानं जिरा राईस लागतोच लागतो, त्यामुळं मी दरवेळेस जिरा राईस करीत असते. एक चमचा तेल घातलेला आहे, तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा घालू शकता. सिंपल पद्धतीने जिरा राईस करीत आहे. तेल घातलेलं आहे, त्यामध्ये खूप सारे जिरे घातलेले आहेत. जिरे छान फुटल्याच्या नंतर त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये तांदूळ धुवून टाकलेले आहेत. आता थोडंसं मीठ टाकायचं आणि कुकरला झाकण लावून देणार आहे आणि लगेचच भाजी पण तयार झालेली आहे. तर लगेचच पोळ्या टाकायला घेणार आहे. सर्वात प्रथम स्वय स्वयंपाक सुरू करण्या अगोदर मी कणिक मळून ठेवीत असते आणि नंतर मग बाकीच्या कामाला लागते, जेणेकरून आपली भाजी भात होईपर्यंत कणिक छान भिजल्या जाते. हे असं माझं रुटीन असतं स्वयंपाकाचं. आणि रोज मी सर्वप्रथम कणिक चुरून ठेवते आणि त्यानंतर भाजी वगैरे चिरायला घेते, भाजी फोडणीला घालते, अशा पद्धतीनं स्वयंपाक करते. म्हणजे कणिक छान मळते आणि म्हणजे भिजते कणिक छान आणि पोळ्या मऊ लुसलुशीत होतात. तर आता मी बटाटा शिजला का नाही, फुलगोबी शिजली का नाही पाहत होते, तर कारण आपण पंच्याहत्तर टक्केच शिजून घेतलेला आहे. आता छान शिजलेली आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे, कारण की गावरानी टोमॅटो वापरलेले आहेत, थोडीशी आंबट लागते भाजी आणि वैशाली टोमॅटो वापरले तर साखर टाकायची गरज नाही. तर एक चमचा भरून कसुरी मेथी घेतलेली आहे, मस्त हातावर चोळून टाकायची आहे. कोथिंबीर नव्हती माझ्याकडं आणि गाडे पण आलेले नाहीत भाजीवाले, त्याच्यामुळं कोथिंबीर नव्हती तर मी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी घातली ना तुमच्या भाजीचा हॉटेलसारखा स्वाद येतो. बघा भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी डब्याला सुद्धा नेऊ शकता, भातासोबत खा, पराठ्यासोबत खा, अप्रतिम लागते. तर आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि हे भांडे बा बाजूला घासायला टाकून देते. असा स्वयंपाक केला ना भांडे पण कमी पडतात आणि झटकीपटसुद्धा होतो. चला भाजी तयार झालेली आहे. आता लगेचच पोळ्या टाकायला घेते आणि सगळ्यांना गरम गरम पोळी भाजी जेवायला देते, कारण सगळेजण जेवायची वाट पाहत आहेत. आज थोडा स्वयंपाकाला उशीर झाला, कारण की पाणी आलेलं होतं नळाला आणि नळाचं पाणी आमच्या घरी सकाळी सकाळीच येतं, बघा आता लगेच ताट वाढलेलं आहे, गरम गरम पोळी, लिंबू आणि भाजी पाहू शकता किती छान झालेली आहे. एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा. चला आता स्वयंपाक झाले की मला लगेच देवपूजा करायची आहे आणि देवाचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या फेसबुक पेजवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा आणि एकदा अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप टेस्टी होते. आता मुलाला जेवायला दिलेला आहे आणि मुलाचं झालं की मिस्टरांचं सुद्धा ताट वाढलेलं आहे. तर पाहू शकता गरमागरम मस्त सकाळी सकाळी नाश्त्याला करेपर्यंत आपण स्वयंपाकच अशा पद्धतीचा केला ना पोटभर खातात. आणि जिरा राईस बघा कुकरमध्ये सुद्धा किती छान असा मोकळा सुटसुटीत दाणेदार झालेला आहे. पाहू शकता किती छान झालेला आहे. आणि आज शुक्रवार आहे, त्यामुळं शुक्रवारची थोडीशी विशेष पूजा, कारण कळसाचं पाणी बदलणं, कळसाचे पानं बदलणं, आपल्या घरामध्ये कवड्या आहेत, कासव आहे, अन्नपूर्णा देवी आहे, त्यांचे तांदूळ वगैरे सगळं बदलावं लागतं शुक्रवारी किंवा मंगळवारी. तर आज थोडीशी पूजेला पण वेळ लागणार आहे, पण पूजा झालेली आहे. पण आजच्या दिवशी फुलंच नव्हते, एकही फूल झाडाला सुद्धा नाही. पावसामुळे झाडाला फुलंच येत नाहीत. छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे माझं सकाळचं रुटीन आहे, म्हणजे सकाळी अकरा वाजेपर्यंतचं रुटीन आहे. पाहू शकता अशा पद्धतीनं मी स्वयंपाक करीत असते सकाळचा आणि गडबडीतला झटकीपट होतो. आता हे देवाचे तांदूळ वगैरे सगळे बदललेले आहेत आणि सिंपल अशी पूजा केलेली आहे, कारण आज फुलंच नव्हते. कवडी पण आज फुलं कवडीची पण पूजा करतात आणि धुवून वगैरे ह्याला हळदी कुंकू लावून अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे कवड्या कशासाठी ठेवायच्या, का ठेवायच्या आणि त्याची कशी पूजा करतात ते. व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगसोबत. Bye bye. Shri Swami Samarth.